होगा, जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा.
जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. आएंगे प्रभु राम जी तो आसन पे बिठाऊंगी,
मीठे मीठे बेर अपने हाथ में खिलाऊंगी. हो
आएंगे राम जी तो आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लखन जी का दर्शन
होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मोरे राम का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. इच्छा व्यक्त केली. अगदी तुम्हा सर्वांना शबरी मातेचं चरित्र माहिती आहे. यातून सांगायचं तात्पर्य एवढंच की मातंग ऋषींची संगत मिळाली आणि जीवनाचं कल्याण झालं. जगाचा मालक चालून आला, जगाच्या मालकाची भेट झाली. संगतीचा परिणाम आहे. जीवनामध्ये संगत महत्वाची आहे.
आपल्या मूळ मुद्द्यावर या पहा, आपण कथा श्रवण करतोय, गुणनिधीची कथा. हा जो गुणनिधी आहे गुरुगृही गेलाय, पण कुसंगत लागली, कुसंगतीत रमला, त्या ठिकाणी जुगार खेळू लागला, चोऱ्या करू लागला. ब्राह्मणाचं जे स्नान संध्या वगैरे कर्म असतं, पूजा अर्चना नियम असतात, ते नित्यकर्म सगळं काही सोडून दिलं. ब्राह्मणांचा आचार धर्म तो पाळत नव्हता, नको ते करण्यात त्याचा वेळ जायचा. आणि एका वेळेला गुरुगृहावरून जेव्हा तो परतलाय, आपल्या स्वतःच्या घरी आला. घरी आल्यानंतर सुद्धा पहा, आई पाहतीये की आपला मुलगा चुकीचं करतोय, चुकीचं वर्तन व्हायला लागलंय, काही आचार धर्म पाळत नाहीये, चुकीचा मार्ग त्यानं स्वीकारलाय. आईनं त्याच्या चुकांवरती पडदा टाकायला सुरुवात केली. जेव्हा यज्ञदत्त नावाचा तो ब्राह्मण गुणनिधीचा पिता राजदरबारातून घरी यायचा, विचारपूस करायचा, गुणनिधी त्याचा अभ्यास कसा चालू आहे, अभ्यास करतो का, कुणाच्या संगतीत राहतो, सगळं काही विचारलं जायचं. त्यावेळेला सत्यस्थिती आई आपल्या पतीला सांगत नव्हती, ती पत्नी पतीला सांगत नव्हती, मुलाच्या चुकांवरती पडदा टाकायची, चुका लपवायची. आणि याचाच परिणाम असा झाला की गुणनिधी योग्य त्यावेळी त्याच्या चुका थांबल्या नाहीत, त्या वाढत गेल्या. आणि एका वेळेला त्या गुणनिधीनं आपल्या वडिलांची अंगठी चोरली. यज्ञदत्त नावाचा तो ब्राह्मण राजदरबारामध्ये जात असताना आपल्या हातातली सोन्याची अंगठी घरी त्या ठिकाणी विसरून गेला. गुणनिधीनं पाहिली, ती अंगठी पाहिली, ती अंगठी चोरली आणि ती अंगठी घेऊन जुगार खेळण्यासाठी गेला. जुगारामध्ये डावावरती ती अंगठी लावली आणि त्या दिवशी डाव हा समोरच्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीनं जिंकला, ती अंगठी समोरच्या व्यक्तीला गेली. आता गुणनिधीला काय करावं समजेना. अनेको वेळा आईनं समजावून सांगितलं होतं, पण गुणनिधीनं ऐकलं नाही. जे करायचं तो तेच करायचा. अंगठी तर समोरच्यानं जिंकली आहे, आता काय करावं? घरी कुणालाही कल्पना नाही की ती अंगठी गुणनिधीनं नेली आहे. यज्ञदत्त नावाचा तो ब्राह्मण घरी आल्यानंतर घरी अंगठी शोधतोय, अंगठी शोधण्याचा प्रयत्न करतोय, पण घरामध्ये कुठेही अंगठी सापडत नाही.
आईला निश्चित माहिती होतं की अरे अंगठी घरातून दुसरं कोणीच नेऊ शकत नाही, आपल्या मुलानंच ती नेली असणार. माहिती आहे मुलानं ती अंगठी नेली आहे. पण पुन्हा पतीला खोटं बोलली, म्हटली तुम्हीच तिकडे कुठेतरी विसरून आला असाल, चालताना येता जाता कुठेतरी पडून गेली असेल. मुलाला काहीच बोलली नाही. आणि एका दिवशी काही दिवसानंतर तो ब्राह्मण रस्त्यानं राजदरबाराकडे जात असताना मार्गामध्ये एक व्यक्ती भेटला. ज्या व्यक्तीनं ती अंगठी डावामध्ये जिंकलेली होती तोच व्यक्ती होता. तो व्यक्ती रस्त्यात भेटला, दोघांमध्ये थोडासा संवाद झाला, ओळख होती म्हणून संवाद झाला. संवाद करता करता त्या यज्ञदत्ताला समोरच्या व्यक्तीच्या हातामध्ये आपली सोन्याची अंगठी दिसली. पाहिली अंगठी, अरे म्हटलं ही तुझ्या हातातली अंगठी तर माझी आहे. ती कुठे पडली कुठे गेली ते लक्षात आलं नाही, पण ती अंगठी मात्र माझी आहे. ती अंगठी तुझ्याकडं कशी आली, कुठून घेतलीस तू? त्यालाच बोलायला लागला. त्या व्यक्तीनं एक शब्दही बोलू दिला नाही. त्या यज्ञदत्ताला सांगितलं ही अंगठी माझ्याकडे आली कशी, हे मला काही विचारू नकोस, मला नको नको ते बोलू नकोस, हे विचारायचंय ना, जाणून घ्यायचंय ना, तुझ्या मुलाला तू जाऊन विचार. जुगार खेळताना तुझ्या मुलाकडून ही अंगठी मी जिंकून घेतली आहे. बापाचं अंतकरण होतं, आपला मुलगा जुगार खेळतोय ऐकलं, खचून गेला तो ब्राह्मण. अरे आपला मुलगा ब्राह्मण पुत्र, ब्राह्मणाचा मुलगा आहे आणि जुगार खेळतो. राग आला, वैतागला, तनतन करत तसाच माघारी फिरला आणि घरामध्ये आला. घरी पत्नी होती, पत्नीला बोल लावायला सुरुवात केली. पत्नीला बोलतोय, आपला गुणनिधी एवढ्या चुकीच्या मार्गाला गेला, व्यसनाधीन झालाय, जुगार खेळतोय, नको नको ते वाईट कृत्य करतोय, एवढं सगळं करत असताना सुद्धा, तुला माहिती असताना सुद्धा तू मला एका शब्दानंही सांगितलं नाही. मला सांगितलं असतं, मी त्याला समजावून सांगितलं असतं, त्याच्या चुकांवरती जागी चाळा घातला असता, पण तू असं काहीच केलं नाही. आज गुणनिधीमुळे, एका पुत्रामुळे बापाला खाली मान घालावी लागली आहे, माझा अपमान झालाय. असा मुलगा, असा पुत्र नसलेला बरा. पहा, आई वडील, अगदी एखादी आई किंवा एखादे वडील संतान नसू द्या, संतान व्हावी, संतान उत्पत्तीसाठी नको नको ते प्रयत्न करतात, अनेको देवांना नवस करी, काही अनेको उपाय करतात.
संतान झाल्यानंतर पहा बरं का, जेव्हा संतान नाही तेव्हा संतान नाही म्हणून दुःख असतं, पण संतान झाल्यानंतर तीच संतान जर सात्विक निवडली गेली नाही, त्या संतानामुळे आई वडिलांना कुणासमोर तरी खाली मान घालावी लागत असेल, अपमान सहन करावा लागत असेल, तर त्याच्यापेक्षा मोठं दुःख त्या आई वडिलांना दुसरं कोणतं नसतं. म्हणून आपल्या मुलांमुळे, आपल्या लेकरांमुळे आपला अपमान होऊ नये असं जर वाटतंय ना, तर अगोदरच बालपणापासून आपण आपल्या लेकरांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. संस्कार देताना काही कमीपणा, काही कमतरता झाली, काटकसर झाली तर भविष्यात भयंकर परिणाम भोगावे लागतात. यज्ञदत्त दीक्षित म्हणतोय, अरे अशा मुलापेक्षा असला अपमान करणारा किंवा ज्या मुलामुळे बापाचा अपमान होतोय असला मुलगा जन्माला येण्यापेक्षा निसंतान राहिलेलं बरं. पत्नीला दोष दिला, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, तुझ्यामुळे गुणनिधी चुकीच्या मार्गावरती गेलाय. म्हटला जा, आजपासून तुझ्या सकट तुझ्या या पुत्राचा मी त्याग करतो. दोघांचाही त्याग केला. ही बातमी गुणनिधीच्या कानावरती पडली, अरे आपल्या वडिलांनी आपला त्याग केला, आता कोणत्या तोंडानं घरी जाऊ? घरी गेलाच नाही. तो गुणनिधी गावोगाव त्या ठिकाणी भटकायला लागला. घरी जाण्याचं धाडस त्याच्यामध्ये उरलं नव्हतं. चूक केली आहे कळालंय, पित्यानं त्याग केलाय हे सुद्धा लक्षात आलंय. घरी गेलाच नाही, गावोगाव हिंडतोय. आता अन्न मिळत नाही, पोटा पाण्याची व्यवस्था होत नाही. गावोगाव हिंडावं आणि पहा, अगदी हा गुणनिधी शेजारच्या गावामध्ये येऊन पोहोचला, ज्या गावामध्ये एक शिवालय होतं, शिवमंदिर होतं. त्या ठिकाणी येऊन पोहोचला. त्याच शिवालयामध्ये भगवान भोलेनाथांच्या शिवपिंडीची महापूजा चालू होती. यानं पाहिलं समोर शिवालय आहे, त्या ठिकाणी त्या मंदिरात देवाला दाखवलेला काहीतरी नैवेद्य असेल, देवाला अर्पण केलेला नैवेद्य असेल. म्हटलं आपण जाऊ आणि रात्रीच्या वेळेला तो नैवेद्य चोरून खाऊ, पोटची भूक भागेल. हा गुणनिधी निघाला, त्या शिवालयासमोर आला. आतमध्ये अनेको भक्त होते, भोलेनाथांची महापूजा चालू होती. वाट पाहतोय हे भक्त सगळेजण कधी बाहेर जातील, यांची पूजा कधी संपेल. त्या शिवमंदिरामध्ये खिडकीतून ती पूजा पाहिली.
भक्तीनं अगदी अंतकरणामध्ये श्रद्धा ठेवून पूजा पाहत नव्हता, कधी संपतीये म्हणून ती पूजा पाहत होता. खिडकीतून अख्खी पूर्ण पूजा डोळ्यांना पाहिली. त्यानंतर अगदी रात्रीच्या वेळी पूजा संपल्यानंतर अनेको भक्त, काही जण निघून गेले, काही भक्त त्या शिवालयामध्ये त्या ठिकाणी झोपी गेले, झोपले आणि संधी साधून गुणनिधी रात्रीच्या अंधारामध्ये शिवालयात त्या ठिकाणी शिवमंदिरामध्ये गेला. दिव्याची वात ही कमी झालेली होती, जास्त प्रकाश नव्हता मंदिरामध्ये, त्याला काही दिसेनासं झालं. त्याने आपल्या अंगामध्ये जे वस्त्र धारण केलेलं होतं, अंगावरचं वस्त्र काढलं आणि दिव्याला वात म्हणून त्या वस्त्राचा वापर केला. असं केल्यानंतर मोठा प्रकाश झाला. जसा प्रकाश झाला तशी बाकीच्यांना जाग आली, झोपेतून जागे झाले. चार चौघ जण झोपलेले होते, जागे झाले आणि पाहिलं, अरे हा पापी गुणनिधी शिवालयात मंदिरात घुसलाय, काहीतरी नक्कीच चोरण्याचा प्रयत्न हा करतोय. सगळ्यांना माहिती होतं हा दुराचारी आहे, काहीतरी चोरण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात आलं, सगळ्यांनी लाथाबुक्क्यांनी त्याला मारायला सुरुवात केली. लाथाबुक्क्यांनी मारलं. अगदी मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी देवराज ब्राह्मणाची कथा सांगून गेली आहे, त्याच्यासारखीच या गुणनिधीची अवस्था होती. सगळ्यांनी मारलं, त्या मारामध्ये त्या त्या ठिकाणी हा गुणनिधी गतप्राण झालाय, मृत्यू झाला. मायबाप आणि व्हावं असं हा गुणनिधी त्याचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर पुढच्या जन्मामध्ये कलिंग राजा अरिंदम, कलिंग नावाची एक पुरातन नगरी होती, त्या कलिंग नगरीचा राजा अरिंदम, त्या अरिंदमाचा पुत्र ज्याचं नाव आहे दम, दम म्हणून हा गुणनिधी जन्माला आला. पहिल्या जन्मात गुणनिधी, दुसऱ्या जन्मात दम. एवढं लक्षात ठेवा, बाकीचं लक्षात आलं नाही तरी. दम म्हणून जन्माला आला. आणि यावेळी अगदी पहा, गुणनिधी जेव्हा शिवालयात गेला होता त्याच्याकडून महापूजा पाहिली गेली होती. त्याचबरोबर अंगावरचं वस्त्र त्यानं दिव्याला वात म्हणून वापरलेलं होतं. हे सत्कर्म त्याच्याकडनं घडलं होतं. दिवा प्रज्वलित केला गेला होता. एक प्रकारे शिवभक्तीच त्याच्याकडनं घडली होती. आणि त्याचाच परिणाम दम म्हणून तो जेव्हा जन्माला आलाय या वेळेला मात्र तो शिवभक्ती करतोय.
शिवभक्त म्हणून जन्माला आला, शिवभक्ती त्याच्याकडनं घडली आणि जेव्हा त्याच्या हाती सत्ता आली, पित्यानंतर हा राजगादीवरती बसला. स्वतः तर शिवभक्ती करतच होता, दीप प्रज्वलित करायचा भोलेनाथांच्या शिवपिंडी समोर. स्वतः तर शिवभक्ती केली, प्रजेकडूनही शिवभक्ती करून घेतली. अगदी प्रजेला सुद्धा शिवभक्तीचं महत्त्व सांगितलं. या जन्मात खूप मोठं पुण्यकर्म त्यानं केलं, पुण्य मिळवलं आणि याच पुण्याईच्या बळावर अगदी दीप प्रज्वलित करायची त्याची सवय होती. मग याच दीपांच्या वासनेमुळे तिसऱ्या जन्मात तो गुणनिधी कुबेर म्हणून जन्माला आला. कुबेर हे नाव आपण अनेकांनी ऐकलंय. कुबेर म्हणून जन्माला आला आणि ज्यावेळी कुबेर म्हणून याचा जन्म झालाय तर पहा, हा कुबेर अलकापुरीचा राजा झाला. अलकापुरी ही नगरी, अलकापुरीचा राजा झाला आणि त्यानंतर हा शिवभक्त होता. पहा, या कुबेरानं ठरवलं आपण भोलेनाथांची तपश्चर्या करू आणि भोलेनाथांची भक्ती करून भोलेनाथांचं दर्शन प्राप्त करून घेऊ. अनेको दिवस काशीनगरीमध्ये जाऊन काशीनगरीमध्ये राहून त्या ठिकाणी त्या कालावधीचा या ठिकाणी कालावधीचा उल्लेख सांगितला. 10,000 वर्ष त्यानं त्या ठिकाणी काशीनगरीमध्ये तप केलं. 10,000 वर्ष तप जेव्हा पूर्ण झालंय त्यावेळेला कुबेरावरती भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. भोलेनाथ प्रसन्न झाले आणि कुबेराच्या समोर एका दिव्य तेजोमय रूपात त्या ठिकाणी प्रगट झाले. पण त्या ठिकाणी येताना, प्रगट होताना फक्त भोलेनाथ एकटे आले नाहीत, तर भोलेनाथांच्या डाव्या बाजूला उमादेवी सुद्धा आहे. ती भगवती सुद्धा सोबत आणलेली आहे. कुठे कुठे भगवान भोलेनाथ एकटे दर्शन देण्यासाठी जातात, पण इथे शिव आणि एक प्रकारे शक्ती दोघेजण सोबत आहेत. दोघेजण आले, कुबेरानं डोळे उघडले. डोळे उघडले तर भोलेनाथांच्या एका बाजूला ती उमादेवी सुद्धा उभी असलेली दिसली. ती शक्ती पाहिली आणि विचार मनामध्ये आला, अरे भोलेनाथांच्या एका बाजूला ही उमादेवी उभी आहे, हिनं किती पुण्य केलं असेल, किती भक्ती केली असेल की भोलेनाथांच्या एका बाजूला राहण्याची जागा, हे स्थान तिला प्राप्त झालं, एवढी जवळीकता प्राप्त झाली. किती पुण्याई असेल तिची, किती भक्ती असेल तिची. हा विचार मनामध्ये येत होता आणि एकटक कुबेर हा उमेकडे पाहत होता. उमेला राग आला, उमेला वाटलं अरे हा कुबेर कुबुद्धीनं माझ्याकडे पाहतोय की काय.
उमा मातेला राग आला आणि शाप दिला, कुबेरा, दुष्ट बुद्धीनं, अगदी दुष्टतेनं तू माझ्याकडे पाहतोस, ऐक, तुझा एक डोळा फुटून जाईल. शाप दिला. भोलेनाथ म्हणतात, उमे, अगं अशी रागावू नकोस, तू चुकीचा विचार करतीयस. हा कुबेर माझा भक्त आहे, हा कुबुद्धीनं, अगदी दुष्टतेनं, चुकीच्या विचारानं तुझ्याकडे एकटक पाहत नाही, तर तो विचार करतोय की भोलेनाथांच्या जवळ समीप ही उमा उभी आहे, आपल्या तुलनेत किंवा एक प्रकारे या उमेला हिनं किती भक्ती केली असेल, भगवंताच्या जवळ उभं राहण्याचं एक प्रकारे स्थान तिला प्राप्त झालंय. मग या उमेच्या तुलनेत आपली भक्ती किती कमी आहे, आपल्यालाही तेवढी भक्ती करायची आहे, आपण किती कमी कमी आहोत या विचारानं तो तुझ्याकडे पाहतोय, कुबुद्धीनं पाहत नाही. आणि मग त्याच वेळेला भोलेनाथ कुबेराला काहीतरी मागायला सांगतात. कुबेरा, माग, तुला काय मागायचंय, काय देऊ तुला? कुबेरजीनं सांगावं, प्रभू, मला तुमचं दर्शन झालं हे खूप काही आहे, पण तरी सुद्धा तुम्ही मागायला सांगताय, मग ऐका, माझी विनंती असेल, तुम्ही आजपासून माझ्यासोबत कैलास पर्वतावरती त्या ठिकाणी वास्तव्य करा. आजपासून कैलास पर्वत हा पर्वत तुमचं निवासस्थान ठरला पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही थांबा. ही मागणी केली, विनंती केली आणि कुबेराच्या विनंतीवरून कैलास पर्वतावरती भगवान भोलेनाथ राहतात. कैलास पर्वत हे भगवान भोलेनाथांचं निवासस्थान आहे. आजच्या सत्राला आपण याच ठिकाणी थांबवणार आहोत. एकदा सर्वांनी उठून उभं राहायचंय, सुंदर असं भजन करू आणि विराम घेऊ. भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो
जय हो
बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा.
जय हो हरि बोल, जय भोलेनाथ.
जय हो जय हो जय भोलेनाथ.
हरि बोल. जय हो
जय हो.
जय हो. हरि बोल. जय हो हरि बोल.
जय हो जय भोलेनाथ.
जय हो.
जय जय भोलेनाथ, जय हो. जय हो. टाळी टाळी, वा वा. उमापती महादेव की. हर हर हर.